नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. दिवाळीमध्ये आपल्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी आणि दिवाळी गोड करणारी बातमी ती म्हणजे solapur G M सीची जी आहे ना तर ती जाहिरात आलेली आहे. दहावी पासवर, दहावी बारावी पासवर एकशे त्रेपन्न पदं जी आहेत ना तर ती जाहीर झालेली आहे. सगळी जाहिरात काय आपण ते सांगूया आणि यामध्ये कोणकुठली पदं आहेत, पात्रता काय आहे, त्यासाठी अभ्यासक्रम तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, सगळी डिटेल्ड माहिती जी आहे ना तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तत्पूर्वी आपली जी एम सीची ही जी बॅच आहे ती अप अँड रनिंग आहे, ज्यामध्ये सर्व जिल्हे जे आहेत तरी आपण करणार आहोत. आतापर्यंत फक्त जाहिराती कुठल्या आलेल्या आहेत तर मुंबईची आलेली आहे, पुण्याची आलेली आहे, संभाजीनगर, नांदेड, सांगली, मिरज या पाच सहा जी एम सीच्या जाहिराती आलेल्या आहेत. आणि यामध्ये महाराष्ट्रातून सगळ्या विद्यार्थ्यांच्या विश्वासास उतरलेली आपली अकॅडमी आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की आपल्या अकॅडमीचे खूप चांगले दर्जेदार निकाल तुम्हाला दिसतील. तर त्यासाठीच आपली ही जी बॅच आहे तर ती तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला सगळे जे विषय आहेत तर ते विषय तुमचे सगळे मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस हे सगळं काही कव्हर होणार आहे. ही जी बॅच आहे ही तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णवला आहे. याची व्हॅलिडिटी जी आहे तर ती एक वर्षाची आहे, म्हणजे एकतीस जुलैच्या नंतर ज्या आणखी जी एम सीच्या जाहिराती येणार आहेत तर त्या सगळ्याच्या सगळ्या तुमच्या यामध्ये कव्हर झालेल्या असणार आहे. ना आता चला बघूया ही जाहिरात काय आहे. ही लोकमतला आलेली आहे. ठीक आहे, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग महाराष्ट्र राज्य डी एम ई आरच्या अंतर्गत ही जाहिरात आलेली आहे. <clears throat> यामध्ये पहा, गट ड चं पद आहे, गट ड चं पद आहे, एस वनचं पद आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आहे. ठीक आहे, जी आता न्यायालयाची जी भरती आलेली आहे ना तर सेम गट ड साठी काय आहे की एस थ्रीचं पद आहे. एस थ्रीचं काय आहे, पगार श्रेणी आहे, म्हणजे न्यायालयाच्या भरतीमध्ये सेम पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला पगार जे आहे ना तर ती एक्स्ट्रा आणि चांगली आहे. पण इथं काय आहे की एस थ्रीचा आहे. रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने जे आहे तर ते अर्ज मागवण्यात येणार आहे. पदाचे नाव गाट गट ड आहे, समकक्ष पद आहे आणि एकशे त्रेपन्न जे आहे ना तर ते पद आहेत. यामध्ये <clears throat> बघा आता यामध्ये अनुसूचित जातीसाठी किती दिलेले आहेत, अनुसूचित जमातीसाठी किती दिलेले आहेत, बाकी हे जे आहेत तर त्या राखीव अराखीव जागा आहेत तर त्या किती आहे, अराखीव ज्या आहेत तर त्या किती आहे, पंचेचाळीस आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी पंचेचाळीस आहे. अशा एकशे त्रेपन्न जागा आहेत. ठीक आहे, हे हे जे संवर्गाचं रिझर्वेशन जे आहे ना तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला तर मिळणारच आहे ना. आता यामध्ये दिव्यांग असेल तर ते देखील करू शकतात, माजी सैनिक असेल वगैरे सगळ्यांसाठी यामध्ये काय आहे की सुरक्षा आहे त्यांच्यासाठी, की त्यांच्यासाठी रिझर्वेशन आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे ना तर तो बारा दहा तारखेपासून आहे. ठीक आहे, बारा नाही बावीस पासून आहे. ठीक आहे, म्हणजे आजपासूनच याची जी जाहिरात आहे तर ही सुरू होणार आहे. फॉर्म भरू शकता तुम्ही. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जो आहे तर तो बारा अकरा पर्यंत, म्हणजे पुढच्या महिन्याच्या बारा तारखेपर्यंत, म्हणजे आपल्याला त्यांनी किती दिवस दिलेले आहे, हे आठ आणि हे पुढचे जवळपास वीस बावीस दिवस दिलेले आहेत. तर या पद्धतीने काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे ना. परीक्षेचा कालावधी जो आहे ना तर तो तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल. आता परीक्षेचे शुल्क जो आहे तर तो किती आहे, एक हजार आहे आणि नऊशे रुपये अराखीव गटासाठी आहे. ठीक आहे, राख-, राखीव गटासाठी नऊशे, अराखीवसाठी एक हजार रुपये आहे. सदरील परीक्षा जी आहे तर ती टी सी एस घेणार आहे. नाव आता यासाठी या भरती परीक्षेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी कागदपत्र काय असायला पाहिजे हे एकदा जाणीवपूर्वक व्यवस्थित लक्ष भरून घ्या. कारण नांदेडच्या आणि संभाजीनगरच्या ज्या जी एम सी होत्या तर त्यावेळेस विद्यार्थ्यांनी घाई गडबडीमध्ये वेगवेगळे कागदपत्र त्यांच्याकडून चुकले हुकले, जवळपास चार पाचशे ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागतं. त्यापैकी एका दोन ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर एक वेगळा नवीन टॅब होतो, वेगळी नवीन इन्फॉर्मेशन भरावं लागतं आणि आपल्याला वाटतं ते बरोबर आहे. तर सदरील या जाहिरातीमध्ये <clears throat> किंवा या याचा फॉर्म भरताना तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण याच्यासाठी कागदपत्र काय पाहिजे ते आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन आठच मिनिटात तुम्ही कसा फॉर्म भरू शकतात हे सगळं काही जे व्हिडिओ आहेत ना तर तुम्हाला आज उद्या दोन दिवसात तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर नक्कीच नोंदवू शकता. कोर्स जॉईन करणार असाल तर नक्कीच तुम्ही कन्सिडर करू शकता. आता पुरते एवढंच, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. राम राम.